नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी कांबळे रावसाहेब मेनप्पा कांबळे, मेंढेगिरी विकास सर्व सेवा सोसायटी मेंढेगिरी आणि मार्केट यार्ड जत शाखा वतीने केंद्रशासित पशुधन अभियान मार्फत केंद्र सरकार पुरस्कृत आणि बँकेमार्फत 100 अधिक 5, 105 असं शेळीपालन व्यवसायासाठी आम्ही शेळ्या खरेदीचं प्रकरण केलेलं आहे आणि बँकेनं मंजूर करून घेतलेलं आहे. आणि आम्हाला बँकेमार्फत 100 शेळी आणखीन 5 बोकडं असं व्यवसायाकरिता आम्हाला अनुदान सहित देणार आहे. त्यामुळं आम्ही आता शेळी पालनासाठी आम्ही उत्सुक असून शेळी पालन करण्यासाठी आम्ही शेळ्यांचं खरेदी करण्यासाठी आम्ही आता इथं आलेलो आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा मार्केट यार्ड जत यांच्या मार्फत श्री रावसाहेब मोनाप्पा कांबळे यांना नॅशनल लाईव्ह स्टॉक या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून 10 लाख 50% सबसिडीच्या अनुदानावर आधारित 100 शेळी, 5 बोकड खरेदीकरता कर्ज मंजूर झालेले असून त्यांना वाटप करण्याकरता आज रोजी आम्ही माळगाव बाजारावर इथे भेट दिलेली आहे.